मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अशा बहिणींचे नावे लाडकी बहीण योजनेमधून आता कमी होणार आहेत. यामध्ये कोणत्या बहिणी असणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. ज्या कुटुंबाकडे चार चाकी वाहने आहेत अशा कुटुंबातील महिलांचे नावे आता कमी होणार आहेत. घरोघरी पडताळणी सुरू केली जाणार आहे. आता ही पडताळणी कशा पद्धतीने होणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. परिवहन विभागाकडून जी यादी आहे, ज्यांच्या नावाने चारचाकी वाहने आहेत अशी यादी महिला व बाल विकास विभागाकडे देण्यात आलेली आहे आणि ती यादी प्रत्येक आपल्या गावातील अंगणवाडी सेविकाकडे येईल. अंगणवाडी सेविकाकडे आल्यानंतर ज्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावाने चार चाकी वाहने आहेत किंवा महिलांच्या नावाने चार चाकी वाहने आहेत अशा महिलांचे नावे या लाडकी बहीण योजनेपासून आता कमी होणार आहेत आणि इथून पुढे त्या बहिणींना लाभ दिला जाणार नाही. जर त्या ठिकाणी भरपूर अशा महिला भगिनींच्या नावाने पूर्वी गाडी होती, आता ती गाडी नाही, तर त्या बहिणींना या योजनेमध्ये पात्र ठरवलं जाणार आहे किंवा त्या बहिणी या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. परंतु ज्या बहिणींच्या नावाने सध्या गाडी आहे किंवा ज्यांच्या पतीच्या नावाने सध्या गाडी आहे अशा बहिणींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही, अशी स्पष्टपणे माहिती महिला व बाल विकास विभागाकडून देण्यात आली आहे. आता हा एक सर्वे होईल, म्हणजे पडताळणी सुरू होईल. पडताळणी झाल्याच्या नंतर ती यादी राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल महिला व बाल विकास विभागाकडून. त्यामध्ये आता ज्या ज्या महिला या ठिकाणी वंचित होणार आहेत अशा सर्व महिलांचे नावे या योजनेपासून आता दूर केले जाईल आणि ॲक्च्युली जे करेक्ट महिला आहेत अशाच महिलांना इथून पुढे लाभ दिला जाणार आहे. ही जी अट आहे, जेव्हा तुम्ही अर्ज केला असेल तेव्हा त्या हमीपत्रावरती स्पष्टपणे लिहिलेली होती की ज्या महिलांच्या नावाने किंवा ज्या कुटुंबातील एखाद्या पतीच्या नावाने चार चाकानी चार चाकी वाहने असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. परंतु भरपूर अशा लाडक्या बहिणींनी तरीसुद्धा अर्ज केलेले होते. परंतु आता इथून पुढे जे काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळायला पाहिजे ते पैसे मिळणार नाहीत. जे आतापर्यंत तुम्हाला पैसे मिळालेले आहेत ते तर वसूल होणार नाही, अशी सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दलची अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.